मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाट ते परशुराम घाट परिसरातील मालिक अपघातांची मालिका सुरूच. पुन्हा एकदा झाला अपघात. अपघातग्रस्त उभ्या असलेल्या ट्रकला मागून येऊन कंटेनरनं धडक दिल्यामुळं अपघात झाला आहे. याबाबत सविस्तर वृत्त. काहीच दिवसापूर्वी मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात एक अपघातग्रस्त ट्रक हा एका बाजूला उभा करून ठेवण्यात आला होता. याच अपघातग्रस्त ट्रकला मागून येऊन एका मोठ्या कंटेनरनं जोरदार धडक दिल्यामुळं उभा असलेला अपघातग्रस्त ट्रक हा दरीत कोसळून मोठा अपघात झाला आहे. या ठिकाणी या ट्रकच्या अ, समवेत असलेले काही कामगार चालक हे झोपले होते, आराम करत होते. या अपघातामुळे त्यांनाही जबरदस्त अशी दुखापत झाली आहे. त्यांना पुढील उपचाराकरता रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाट येथे उभ्या असलेल्या ट्रकला कंटेनरनं धडक दिल्यामुळे झाला भीषण अपघात. सुदैवानं जीवितहानी नाही. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, खेड, भोस्ते घाट.